मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात. प्रश्नपत्रिकेची सिरीज आपण चालू केलेली आहे. यामधील सातवी प्रश्नपत्रिका आहे, ज्यामुळे तुमचा जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा सराव व्हावा. चला लगेच वेळ न दवडता आजची प्रश्नपत्रिका पाहूया. सर्व क्वेश्चन आणि आन्सर वन लाईनर स्वरूपामध्ये असतील. प्रश्न क्रमांक एक, प्राण्यांसाठी देशातील पहिले नेत्र रुग्णालय कोठे सुरू करण्यात आले? करंट अफेअरचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तुम्हाला एक्झामला विचारला जाऊ शकतो. प्राण्यांसाठी देशातील पहिले नेत्र रुग्णालय कोठे सुरू करण्यात आले? याचं उत्तर आहे पुणे. आणि त्या रुग्णालयाचं नाव काय आहे? The I weight रुग्णालय हे रुग्णालयाचं नाव आहे. रुग्णालयाचं नावही तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय जीवन विमा निगमचे अध्यक्ष कोण आहे? उत्तर आहे विजयकुमार शर्मा. प्रश्न क्रमांक तीन, अमरावती जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून कोणती नदी वाहते? उत्तर आहे वर्धा. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो, जेवढेही महाराष्ट्रातील जिल्हे आहेत त्याबद्दल आपण सर्व माहितीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पहा. प्रत्येक जिल्हावाईज आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. प्लेलिस्ट मिळेल तुम्हाला क्रिएट केलेली, त्यामधील प्रत्येक जिल्ह्याचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामुळे सर्व जिल्ह्यांची तुमची माहिती क्लिअर होऊन जाईल. यानंतर प्रश्न क्रमांक चार, दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राजाने आक्रमण केले? याचं उत्तर आहे अल्लाउद्दीन खिलजी याने प्रथमतः दक्षिण भारतावर आक्रमण केले. बाहेरचा जो राज्य आहे राजा आहे त्याने. यानंतर प्रश्न क्रमांक पाच, वंदे मातरम हे मुखमंत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे अरविंद घोष. प्रश्न क्रमांक सहा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे समीरण. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? उत्तर आहे औरंगाबाद. महाराष्ट्राबद्दल सर्व बेसिक माहिती आपण एका व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्राची संपूर्ण बेसिक माहिती, प्रशासकीय विभाग, त्यामधील जिल्हे, तर क्षेत्रफळ, सर्व जी बेसिक माहिती आहे, लोकसंख्या, लिंग गुणोत्तर सर्व आपण त्यामध्ये दिलेलं आहे. तो तुम्ही व्हिडिओ पहा जरूर, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्राची संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आपण दुर्लक्ष करतो, त्यावरच एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक आठ, लंकेची पार्वती म्हणजे काय? याचा अर्थ जो आहे तो अंगावर दागिने नसलेली स्त्री, यास लंकेची पार्वती असं संबोधलं जातं. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय? उत्तर आहे सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे एकसष्ट पासून या महाराष्ट्र केसरीची स्पर्धा होते, त्याची सुरुवात झालेली आहे. कुस्ती स्पर्धा आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, सर्वात कठीण पदार्थ कोणता? हिरा. हिरा हा सर्वात कठीण पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक बारा, वेल्थ ऑफ नेशन हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे ॲडम स्मिथ.
प्रश्न क्रमांक तेरा, आत्तापर्यंत किती वेळा घटना दुरुस्ती करण्यात आली आहे? एकशे तेरा एकशे तीन वेळा आत्तापर्यंत घटना दुरुस्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे फ्रान्सिस the Almeida हा भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, कॉफीमध्ये कोणता घटक असतो? कॉफीमध्ये कॅफिन हा घटक असतो. तर मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका होती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे काही डाऊट आणि सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत जय हिंद.